आता आईने आल्या आल्या पहिले बोलार घेतलेली आहे. ती किती मोठी आहे बघा, गारींबी बसणार अशी आहे. तर तीन माणसं हिला उचलायला होती, तीन ते चार माणसं उचला. चला तर काही चाललो मच्छीला. सकाळचं वाजलं चार वाजलं, तर आता जायचं आपल्याला करंजाला. चला आता लय लवकर चालल्या, लवकर म्हणजे थोडं लेटच चालल्या. इथे कुठं बंटी होता, तुम्हाला टाइम दाखवता किती झाले. या लवकर टाइम बघ किती झाले, तीन पंचावन्न वाजल्यान म्हणजे चार वाजल्या सकाळचं. हे बघा. चला आता जायला निघता, अजून कोण आला नाही गाडीमध्ये, वाटच बघता यायची. पाठी घेतलेल्या मच्छीला जायला. बाबा पहिले हिटर चालू केले, थंड तर जाम होते, त्यासाठी हिटर लावले. तो बघा आपला पहिला बंटीने एंट्री मारलेली आहे, झोपासाठी रेडी आहे. ते झोपनशात उठून आणली याला ना रे, जा वरती जाऊन झोप जा. ट्रॅफिक बघा जाम लांब ट्रॅफिक आहे, पुरे दीड किलोमीटर पर्यंत ट्रॅफिक आहे. मी इकडून आल्या इकडे गाडी घेतली, म्हणजे आता मी ईशाच आहे, इलाज नाही, आता पुढे जाऊ नाही शकत. त्याच्यामुळे आता ईशा तसा टन मारून मार जंगलांच्या जावर आत्माशा जाम ट्रॅफिक आहे त्याच्यामुळं. झोप तू झोप, तू उठू नको. चला तर काहीच पोचलो मच्छी मार्केटला करंजाला. तर आईने आल्या आल्या पहिले बोलार घेतलेली आहे. ती किती मोठी आहे बघा, गारींबी बसणार अशी आहे. तर तीन माणसं हिला उचलायला होती, तीन ते चार माणसं उचलायला होती, तरी ती उचलत नव्हती. हे बघा समोरच मच्छी मार्केट आहे. सकाळचं वाजल्यान साडेपाच वाजल्यान, आज जरा लवकर लागला मार्केट.
ते ते वर्कआउट.
ओर लवकर, ओर जोरान, ओर जवरी ताकद असन दवरी. चला तर काही सकाळ वाजले साडेसात वाजले, सगळी जण आल्या ना आता मस्त चहा पियाला. येवले चहा स्मार्ट सिटी आहे तिथं समोरच. आवरे उतराला मॅच चालू असते का?
नुसते घाईमध्ये नको खाऊ ना, होलसेल चड्डी
चला या वडापाव खायला या, सकाळचे सकाळचे नाश्ता करायला या. आईला जाम आवडतं, त्यासाठी उसाटण्यावर आल्या वडापाव खायला. आई आता ते एक साथ चारक खण असा
मग काय पाच सांग.
बघ ना आता हे दोन घेतले आणि वापस तुम्हाला दाखवता किती येत. खा पटापट,
लय भारी लागतं.
लय भारी लागतं ना. चला पोचलो दुकानामध्ये ना, आयला आयला पहिले चहावाला आलेला. तर टाइम बाकी दिले सव्वा नऊ वाजले, तर पहिले एक चहा पिता आणि सगळा माल उतरून घेता. बघू नको तुझ्यापेक्षा वजना जास्ती माल आहे. या चहा पियाला या, अर्धाच पितो. माल बघा बराच काही बराच हणलेला आहे. सगळ्यात मोठी तर आपली बोलार आहे. सुरमई आणली आणि मोठी सुरमई आणली, हलवा आणल्या मोठं. तुम्हाला हलवा वजन करून दाखवता किती किलो आहे हलवा?
तीन किलोच्या आसपास आहे, तीन साडेतीन किलो.
तीन साडेतीन किलो. बघू ना वजन केल्यावर समजेल ना.
म्हणजे अकरा किलो आणि चार आले.
चार येईल. अंदर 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 आतमध्ये घेऊन चल.
इसको अंदर ले भाई.
<laughs> चल आतमध्ये घेऊन चल चल.
जॉनी कामात आलेला आहे मुद्दामून.
हा कामाचा.
मस्ती मत कर रे,
हा मस्ती नाही करणे का मच्छी से.
इसमें धार रहती है बहुत.
हो, ऐसा नहीं, ऐसा ऐसा.
हाँ, दोनों हाथ से खींचना ऐसा.
खेच खेच जोरान, लय ताकद बाबा ह्याला. मस्ती.
हाँ, वो रस्सी खेच, रस्सी खेच, रस्सी.
हा बस,
चल निकाल निकाल निकाल. हाँ,
किती मोठी आहे बघा.
उसे उठा के दिखा.
अंदर रहने दो.
ये उठा उठा, तो उठा सकता है, मेरे को पता है.
उचल रे, उचलून दाखव.
एक काम करो, उठा के देखो.
हाँ, जो मांगेगा वो दो देंगे.
<laughs> लय वजन.
चल,
अरे उचल रे आरामानी का उचलली बघला मग.
वो फोटो निकाल रहा है भाई.
दादा, मी दाखवू कसा?
नको तुझी कमाड मोरेन.
काम त्या भी चल.
हा हा दाखव रे जिमची पावर दाखव.
जिमला ना तो.
अरे अरे अरे.
हे दादा पाणी मारलंय, घाण झाले ते. नुसती खेचत आणत होते.
हम्म तिला रशी बघा किती मोठी बनली, जेणेकरून ती अशीच डायरेक्ट ओरत आणलेली ताई, डायरेक्ट अशी. ती उचलिंग कोण दिला आवरी मोठी म्हणून. अरे उसमें दात नाहीये, डाल ना हात. काय माणूस अरे ह्यो. घाल घाल घाल. मेल्यावर चावतंय का? मेल्यावर चावल का तो? असती असती. हा आली आली, लवकर लवकर या बघायला. काही बघली नाही ना कवा अशी. ते इथे बिगारी कामगार आहेत.
मच्छी को दिखाओ यार.
ते बघा बोलारीला बघा, अरे आवरी गर्दी आहे. हा आले आले, अजून आले. हा टोकन घ्या रे फटाफट. सगळा मावरा वरती काढून घेतलेला. आता याला व्यवस्थित बरोबर लावून जिता, जेणेकरून मावरा एकदम सुरक्षित रन. सुरमई आणल्या बारीक साईज आहेत, या साईडला मोठे आहेत, एक एक सव्वा सव्वा किलोची आहे. यो हलवा, तर हलव्याचा वजन करून दाखवतो तुम्हाला प्रत्यक्ष. एक दोन तीन आणि यो चार, चार हलवा आणलेले आहेत मोठा. बघणाऱ्यांची गर्दी जाम होतं, कारण की आपला मावरा तसा असतं भारी भारी त्याच्या मुला. चला याचा वजन करून दाखवतो एक याचा किती आहे. एक हलव्याचा वजन बघा किती आहे, तीन किलो सातशे ग्राम, म्हणजे पावणे चार किलो एक हलवा. तीन सातशे पन्नास, पावणे चार किलो. पोचे पण आल्या, जरा लेट आल्या पण आल्या. माल बघा कसा, जास्ती माल नाही, फक्त आणि फक्त दहा किलो माल आणलेला. पोचे बघा कसं मस्त हिरवगार आहेत. साईज बारीक मोठी आहे जरा, हे बारीक साईज आहेत जरा, हे थोडं मोठं साईज आहे.
हॅलो, अरे दादा पाठव ना, मी थांबले येऊन. तू पण आहे काय? त्याच्यावर थांबून राहिले मी.
पोचलो सर्व्हिस सेंटरवर, गाडी इथं धुवायला टाकलेली, जाम माकली ती ना त्याच्यामुळं. चला बघू आता, मस्त धुले दिला, चकाचक करून टाकलेली आहे मस्त. आता मच्छी आणली ना रे. चला आता आता सगळा मावरा पॅक करून झालेला, जिथे तिथं एक दोन तीन चार आणि पाच, पाच टप भरल्या. ती मोठी बोलार होती, ते डीप फ्रीज मध्ये टाकले तिला, कारण की ती येऊन बसणार नाही ना, म्हणून तिला ते टाकले. चला आता घरात आलो, बंटीचा पण काम झालेला, गाडी पण आपली धुवून आणलेली आहे, आता जायला निघता. टाइम बघा किती झाला, साडे दहा वाजला, चार वाजता निघलेलो, साडे दहा वाजले काम करता करता. चला आता तर काहीच पोहोचलो आपले नीलमताईची इथं दुकानावल्या. जसा काम झाला तसा मी डायरेक्ट इथं आलो. इथं जरा नीलमताईचा काम तो काम करायला मला पुढं जायचा. आता इथं पोहोचल्यावर तर पहिले काम करून जा. गायत्री अरिया हे अरिया अरिया काय झालं रे बाबा? हम्म, का अरिय अरियो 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 काय करता?
काय करतो बघ स्वयंपाक.
स्वयंपाक साडे दहा वाजता नाश्ता काय खाणार?
मग नाश्ता, आता नाश्ता भाकरी
कुठली व कशासोबत? दाल दाल मुंडी
मच्छी सोबत. हम्म, दाल मुंडी.
नका. अरे गायत्री गायत्री चल, मम्मीने काय काम सांगितले तो दे पटापट. मला काय माहीत, आता फोन लावून विचारतो.
मी आता उठली.
आता उठली शाळेत कितीला जाणार? टाइम बघ.
साडे दहा वाजले.
हम्म, चला चाललो ना. भाऊजींचा काम मी घेतलेला बरोबर, फक्त आता जाऊन बँकेत जायचा. चला आपले गोलू भाईने नाव बघा टाकले, डॉन समर्थ हॅप्पी दिवाळी गोलू भाई पाच हजार पाच. या काय टाकले रे खाली? खालचा ना मला समजा काही इकडे टाकले, जाऊ द्या. चला चला पोचलो बँकेमध्ये, स्लिप घेतलेली आहे, भराची बाकी आहे. बँक ती बघा तिकडं, गाडी जरा म्हणजे पुढं आणले, जागा नाही ना म्हणून. आणि यो ह आपले मोठे ताईचा टेम्पो, त्या नंबर बघा किती मस्त आहे, सत्तर बासष्ट बघा. पण ज्याने यो काम केलं ना एकदम चुकीचा काम केला, कारण की त्याला पत्रा लावायचाच होता, तर दोन पत्रानंच काम झालं असता. इथं गॅप वेगळी केली, इथं गॅप वेगळी केली, इथं गॅप वेगळी केली. योच पत्रा असा डायरेक्ट अखंड या केला असता ना तर इथपर्यंत आला असता, आणि वापस दुसरा पत्रा याला जॉईन करून असा आला असता. मधीन एकच गॅप आली असती. पण काय करणार, काम अंगावर दिल्यावर असं असतं काम. काल गाडी गेलती आपली आई एकविरेच्या दर्शनाला गेलती. काय रे बाबू लपतं का? दिसली. काय आहे त्यामध्ये?
खेळ ना.
खेळ ना हाय. अरे बाबा तू पण खेळतो का? खेळतो तू, वाटा ना सोला लावलं तुम्हाला. हा तसाच काम करता, काम करायचा, समजला ना? हा, काय?
मामा इकडे या, इकडे या, इकडे या ना.
हा बोल. नको बाबा तू मारशील मला. <laughs> चल बाबू बाय.
हे बघ.
दिसले ए
या या.
चला
बारीक पाकिट एक आण म्हणा मिंडात
कना जा
बीपीचं गोडा
बीपीची गोळी आणता आणता.
तो पाकिट ने
हो हो आणता. टाइम बघा किती झाले, पावणे बारा वाजले.
काय
चला बाय बाय बाबू, येतो हा मी, येतो
उद्या
नाक्यावर.
येतो. काय वंश बरं आहे ना?
मामी ती बघ मम्मी चालली.
मम्मी चाल, मम्मी आहे.
भोंगा वासून.
भोंगा वाचेल.
हाजरी किती आहे तुझी रोजची? आता कामाला लागली ना हाजरी.
तू अरे तू अरे तू वाजव ना. गाईज, आपली पियाने एंट्री मारले, त्यासाठी आम्ही स्पेशल. चला गाईज, या मस्त क मागवले व्हेज व्हेज नूडल्स आणि या साईडला मस्त व्हेज राईस मागवले.
ही
जाम जोराची भूक लागले.
थम्सअप आहे बाय, थम्सअप.
हा, थम्सअप पिऊन टाक, पी लवकर ना. आपली पिया आले हिसाब जायला नाही का? बघतोय काय?
अरे घे, आम्ही आणलेला तो.
दारू नाही ते थम्सअप. हा, आम्ही दारू पिणारे माणसं दिसता का तुला? आम्हाला वास घेऊन बघता बघ बंटी.
मी अशी बोलली फक्त मला दादा पितोय, ह्यो पितो.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
<laughs> याची बोलली, इशारा केलास.
नाही. नाही, पण आमच्या घरात कोणीच पित नाही, सर्व मलाच नशा नाही शिवाय इसके.
गजब बेइज्जती है.
चला तर गाईज, पोहोचलो दुकानामध्ये. संध्याकाळचं वाजलं साडेसहा वाजलं. तर आता दुकानात पोहोचल्या. दुकान तर थोडासा मावरा होता, तो लावून इथं कुणी कोण बसलेला. दुपारची जाम कंटाळा आला, त्याच्यामुळे जायचा म्हणजे प्लॅन कॅन्सल केला आणि जाऊन मी माझ्या बेडरूममध्ये जाऊन मी झोपलो. तर डायरेक्ट उठलो तर पहिले दुकानावर बोललो, सगळा दुकान लावून घेतलेला. आता आपली इथं पिया आले, तर मस्त सगळी जण मिळून चायनीज खाता. या चायनीज खायला या. ही यो बघा, यो पण येले. यो काल आई माऊलीच्या दर्शनाला गेलता, तर तो प्रसाद घेऊन आले आपल्यासाठी.
फेकला फेकला.
परसाद.
ए, प्रसाद कुठे?
घरी ठेवलाय.
गाईज, पोचलो घरा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतात. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.